तुम्ही काही वेळापूर्वी प्रथम तुम्ही जे प्रश्न विचारला मी त्याचं उत्तर देतो मी लपित नाही काल जी एक रेकॉर्डिंग व्हायरल झाली त्याच्यामध्ये माझ्या पत्नीचं बोलणं हे वाल्मी करायचं होत आहे तर माझ्या पत्नीचा मला निरोप पण आलता आणि कॉल पण आलता माझ्या मावस बाबाद्वारे की त्या रेकॉर्डिंग मी काय व्हायरल केलेलं नाहीत म्हणून तर मी म्हटलं ठीक आहे आणि त्याच्यानंतर मी एवढं सांगितलं जे काय रेकॉर्डिंग मध्ये बोलणं झालं हे सगळं उलट एक नियतीचा भाग असतो हे त्यांनी काल रेकॉर्डिंग व्हायरल केली काल ही तारीख होती चोवीस जुलै बरोबर कुणी केली त्याला माहिती रेकॉर्डिंग ज्यांनी रेकॉर्डिंग व्हायरल केलं त्याला लाभ हो। पण मी एवढं सांगतो की पाच जुलैला मी केस इथं जबाब दिलेला आहे आणि त्या गोपीने जवाब मध्ये आम्ही सराव उल्लेख केलेला आहे माझे विरुद्ध कसं कसं षडयंत्र करण्यात आलं काय आलं आणि त्या रेकॉर्डिंग मध्ये म्हणण्यात आलंय की बाळा बांगरला पुरीचा नाद आहे हे सिद्ध करून दाखवा वाल्मी कराड त्याच्या कुटुंबानी त्याच्या समर्थकांनी जे कोणी बोललंय त्यांनी सिद्ध करून दाखवा की बाळा बांगरला हे नाद आहे ते ते ठीक आहे पण त्याच्यामध्ये ज्या महिलेचं नाव घेण्यात आलेलं आहे माझ्याशी जोडलं जात आहे त्या महिलेचा मी जॉब मध्ये उल्लेख केलेला आहे बाळा बांगर मयूरी बांगर वाल्मिक कराड आणि ती महिला यांना समोरासमोर बसून यासाठी आमची चौकशी करण्यात यावे कारण ती काय रेकॉर्डिंग आता बाहेर आली आहे ती नियतीलाच बाहेर आणायची होती हा सगळा संबंध महादेव मुंडे हत्या प्रकरणाच्या त्यावेळेसच्या हालचालीच्या दिवसांच्या आसपास ह्या एक महिने आमचे चालू होता त्याच्यामुळे आमचे सगळ्या चौघांचे सीडीआर काढण्यात यावेत मी तर छातीठोक पण सांगतोय ना वाल्मी कराड माझी पत्नी आणि कोणती महिला आहे त्याचं नाव घेतलं जात आहे आम्हाला चौघाला समोरासमोर बसावे आणि चौकशी करण्यात यावे त्याच्यामध्ये सगळं दूध उद्यान पाणी का जाऊन भेटणार आहे किंवा आंदोलन पण करणार आहे तर काढलंयच बाहेर तर त्याचं हेच केलं पाहिजे ना तुम्ही एक